नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे U I D I card कशाप्रकारे डिसेबिलिटीचं कार्ड तुम्ही घरबसल्या तुम्ही तुमच्या मोबाईलवरून किंवा लॅपटॉप पी सीवरून काढू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे, तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर डिसेबिलिटीचं जे काही कार्ड आहे ते U D I D card अशा प्रकारचं तुम्हाला दिसेल. तर हे काढण्यासाठी तुम्हाला सर्वात पहिले या पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर नवीन रजिस्ट्रेशन कशाप्रकारे काढायचं आहे, त्यानंतर हे कार्ड कशाप्रकारे डाउनलोड करू शकता, सविस्तर माहिती तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर आता आपण हे कार्ड डाउनलोड करणार आहोत. तर डाउनलोड कार्ड यावरती डिसेबिलिटी ई कार्ड यावरती जे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर employment number U I D I D number तुमचा इथं टाकायचा आहे. त्यानंतर ज्या कोणाचं तुम्ही कार्ड काढत आहात त्यांचं डेट ऑफ बर्थ तुम्हाला इथं टाकायची आहे, पूर्ण जे काही डेट ऑफ बर्थ आधारवर असेल. त्यानंतर इथं बेरीज असेल तर बेरीज करायची आहे. त्यानंतर वजाबाकी असेल तर वजाबाकी, गुणाकार असेल तर गुणाकार टाकून तुम्हाला इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. तर आपण आपली जे काही डेट ऑफ बर्थ आहे, ज्या कोणाचं तुम्ही काढत आहात त्यांची डेट ऑफ बर्थ तुम्हाला व्यवस्थितरित्या चेक करून टाकायची आहे. त्यानंतर एम्प्लॉयमेंट नंबर, त्यानंतर U I D I number तुमचा टाकायचा आहे ज्या कोणाचा असेल. तर आपण ज्या नंबर इथं टाकून घेऊया. तरीसुद्धा काही अडचण जात असेल तर नवीन फॉर्म कशाप्रकारे भरायचा आहे, तुम्हाला जर काही अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. तर इथून तुम्ही बाजूला रज नवीन रजिस्ट्रेशनसुद्धा करू शकता. तर आपण लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं थोडा टायमिंगसुद्धा लागू शकतो. तर ज्या कोणाचं तुम्ही ओपन केलेलं आहे त्याच त्याची जी काही इन्फॉर्मेशन आहे तर मी तर थोडी ब्लर केलेली आहे. त्यानंतर सर्व इंटरफेस तुम्हाला इथे दिसेल. तर ॲप्लिकेशन फॉर्म डाउनलोड तुम्ही इथून फॉर्म डाउनलोड करू शकता. तर याच्याच बाजूला तुम्हाला इथं download U I D I card तुम्हाला इथं दिसत असेल तर यावरती क्लिक करायचं आहे. तर ते जे कार्ड आहे ते इथं डाउनलोड होईल. तर इथं तुम्ही बघू शकता कार्ड जे इथं डाउनलोड झालेलं आहे. तर अशा प्रकारे घरबसल्या तुम्ही तुमचं डिसेबिलिटीचं कार्ड डाउनलोड करू शकता. त्यानंतर नवीन फॉर्म कशा प्रकारे करायचा आहे, रजिस्ट्रेशन कशा प्रकारे करायचं आहे, संपूर्ण व्हिडिओज तुम्हाला आपल्या O M T information tech YouTube चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. डिसेबिलिटी, त्यानंतर ऑनलाईन फॉर्म कशा प्रकारे भरायचा आहे, त्याचं सर्टिफिकेट कशा प्रकारे डाउनलोड करायचं आहे, संपूर्ण ए टू झेड व्हिडिओज तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळतील. तर आपल्या O M T information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक.